तर वेळ आणि घड्याळी संदर्भात आपण सध्या बोलायलो. सेकंड लेक्चर सुद्धा आपलं त्याच्यावरच अवलंबून आहे. आता प्रश्न असा आहे की एखाद्या वेळेस जर तुम्हाला असं विचारलं की 4.32 तास म्हणजे किती मिनिटे, सॉरी, किती तास, किती मिनिटे आणि किती सेकंद? प्रश्न समजला? इथं 4 वाजून 32 मिनिटं असं दिलं आहे का बरं? दिलं आहे का? नाही. इथं काय दिलंय तुम्हाला? 4.32 तास विचारलं है ना, कारण दशांश नंतर अंक आपण एक एक वाचत असतो. 4.32 तास म्हणजे किती तास, किती मिनिटे आणि किती सेकंद. तर यामध्ये काय करायचं, दशांशच्या अलीकडे जे असतं त्याला आपण डायरेक्ट तास कन्सिडर करायचे. किती तास झाले? 4 तास. आता जे दशांश 32 आहेत या दशांश 32 ला काय करायचं आपल्याला? 100 न भागायचं आहे आणि 60 न गुणायचं आहे. किती न मल्टिप्लाय करलो आपण? 60 ने मल्टिप्लाय करायलो आणि 100 न काय करायलो? डिवाइड करायलो. हे कशामुळं? कारण पहा, जेव्हा आपण साधारण संख्या घेत असतो, समजा मी एक संख्या घेतली 1.32, बरोबर आहे का? तर यामध्ये जेव्हा 2 या संख्येचे मला स्थान दाखवायचं असतं तेव्हा मी त्याला कितीने भागत असतो? 100 ने भागत असतो. किती भागत असतो? 100 ने. आणि जेव्हा आपल्याला सेकंदाचे मिनिट किंवा सॉरी तासाचे मिनिट किंवा मिनिटाचे सेकंद करायचे असतात तेव्हा 60 न काय करत असतो आपण? मल्टिप्लाय करत असतो. मग ठीक लक्षात आली की जे काही तुम्हाला दशांश नंतर दिलेली संख्या आहे त्याला किती भागायचं आहे? 100 न. 60 न काय करायचं? मल्टिप्लाय. सो साई दोन्ही 12, साई त्रिक 18 आणि 1 19, छेद 10, किती आलं? 19.2. यापैकी तुम्हाला काय करायचं, या 19 ला उचलायचं आहे आणि मिनिटाच्या कॉलम मध्ये लिहायचं आहे. म्हणजे तुमचे किती मिनिट आले? 19 मिनिट. आणि जे 0.2 आहे या 0.2 ला किती न गुणायचं आहे तुम्हाला? 60 न गुणायचं आहे. पॉइंट साई दोन्ही 12 है ना, आणि या शून्यामुळे दशांश चिन्ह कटला म्हणजे उत्तर किती आलं? 12. म्हणजे इथं सेकंद किती आले? 12. म्हणजे याचा अर्थ 4.32 तास, याचा अर्थ काय झाला? 4 तास 19 मिनिटं आणि 12 सेकंद. येते लक्षात? आणखीन एक उदाहरण घेऊ आपण.
पहा, सोपं घेऊ वाटल्यास 5.75 तास. ठीक आहे, एक सोपं घेऊन एक अवघड घेऊ. सांगा काय काय घेणार आपण? तास, मिनिटे आणि सेकंद अशा तीन गोष्टी फाइंड करायच्या आपल्या. तास किती घेणार आपण? 5. सांगा, 75 किती गुणायचं आहे? 100 न. कितीने भागायचं? 60 ने. मग 75 सह किती होईल? 450 डिवायडेड बाय 10. किती उत्तर आलं? 45. सो 45 मिनिटं शिल्लक राहिलं नाही, म्हणून सेकंद किती घेणार तुम्ही? 0 घेणार. अजून थोडं कॉम्प्लिकेटेड अंक घेऊ आपण दुसरा, तो घेऊ 6.36 तास. ठीक आहे, अशा वेळेस काय करणार आपण आता? 6.36 तास आहे, तास, मिनिटे आणि सेकंद या फॉर्मॅटमध्ये आपल्याला फाइंड करायचं आहे. काय करणार? तास किती लिहिणार आता इथं मी? 6. 36 divided by 100 into 60, 0 0 cancel, 36 सख 216ला 10 न भागा, किती? 21.6. मिनिटं किती आले? 21.6 ला किती न मल्टिप्लाय करायचं आहे? 60 न. किती येईल? 36. आणि म्हणून सेकंद किती होईल? 36 सेकंद. मग 6.36 तास म्हणजे 6 तास 21 मिनिटे 36 सेकंद. तर या सिंपल फॉर्मॅटमध्ये आपल्याला गणित सोडवायचे. ओके.